त्यांनी घातपात केलेला आहे याचा त्यांनी
ज्या वयात मुलांना लहानाचं मोठं केलं जातं, चालायला शिकवलं जातं, बोलायला शिकवलं जातं, त्यांचं संगोपन केलं जातं, त्याच वयात वडिलांनी मुलाचा खून केल्याची धक्कादायक घटना पुण्यातील चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काल या मुलाचे वडील सायंकाळी 12:30च्या सुमारास घरातून बाहेर निघून गेले होते आणि त्यानंतर रात्री 2 वाजेपर्यंत मुलगा आणि वडील तिथे घरी आले नाही. त्यामुळे त्याच्या आईने चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याबाबतची माहिती पोलिसांना दिली आणि बेपत्ता असल्याची तक्रार सुद्धा नोंदवली. मात्र त्यानंतर जे समोर आलं ते अतिशय धक्कादायक होतं, कारण या 3 वर्षीय हिम्मत टिकेटी या छोट्याशा मुलाचा चाकूने वार करून खून केल्याचं यामध्ये निष्पन्न झालं. या संदर्भातला अधिकचा तपास जो आहे तो पोलीस करत आहेत. या संदर्भातला गुन्हा जो आहे तो सुद्धा चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला जात आहे. याबाबतची काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांच्याकडून.
काल रात्री 2-2:30 वाजेच्या सुमारास स्वरूपा टिकेटी नावाची महिला चंदननगर पोलीस स्टेशन येथे येऊन त्यांनी तक्रार दिलेली होती की त्यांचा 3.5 वर्षाचा मुलगा नामे हिम्मत टिकेटी आणि त्याचे वडील हे मिसिंग आहेत. त्यावरून पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. त्याचप्रमाणे अपहरणाचा गुन्हाही दाखल केला होता. चौकशी आणि पोलिसांच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा मुलगा हा त्याच्या वडिलांबरोबर गेलेला आहे आणि वडील आहेत ते एके ठिकाणी लॉजवर नशेमध्ये झोपलेले आहेत. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या लॉजचा दरवाजा तोडून त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडून सविस्तर विचारपूस केली असता त्याने मुलाची हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर त्याच गुन्ह्याला भारतीय न्यायदंड संहितेचे कलम 103(1) आणि 238 हत्या आणि पुरावा नष्ट केल्याबाबतची कलम वाढ करण्यात आलेली आहे. सदरचा आरोपी आहे त्यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीनं गुन्हा केल्याचं कबूल केलेलं असून मृतदेह आहे तो ज्या ठिकाणी टाकलेला होता, ठेवलेला होता, तो आपल्याला ठिकाण दाखवून दिलेला आहे. पुढील तपास आहे तो यामध्ये पोलीस निरीक्षक स्वाती खेडकर गुन्हे या करीत आहेत.
ही संपूर्ण घटना घडल्यानंतर तिथला पोलीस इन्स्पेक्टर असतील, सब इन्स्पेक्टर असतील, या सर्व त्या घटनास्थळावर गेल्या आणि त्यांना सुद्धा त्यांचे अश्रू अनावर झाले. आपण जर पाहिलं तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या चिमुरड्याचा फोटो बघू शकता. इतका नाजूक आणि लहान मुलाला खरंच मारण्याची हिंमत या वडिलांची कशी झाली किंवा अशा लोकांची मानसिकता नेमकी काय असते हे खरंच भयावह आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.